पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
सांगोला पंढरपूर परिसरातील बंद पडलेल्या पद्मभूषण वसंतदादा पाटील सहकारी सूतगिरणी तसेच विद्याविकास मंडळ संस्थांमधील तब्बल कोट्यवधी रुपयांच्या गैरव्यवहारांबाबत माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी करा अशी मागणी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांनी मुंबई मराठी पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली आहे. सोलापूर ग्रामीण पोलिसांसह विविध यंत्रणांकडे सुमारे 800हून अधिक पानांचे पुरावे जोडूनही राजकीय हस्तक्षेपामुळे साळुंखेंवर कारवाई होत नाही असा आरोप देखील देशमुख यांनी केलाय. 93 लाखांचा भूसंपादन मोबदला बोगस संचालक मंडळाने सांगोला शाखेतील Maharashtra बँकेत खोट्या ठरावावरून जमा करून लंपास केला असा देशमुख यांचा आरोप आहे. माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांनी मागील वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून उबाठा सेनेत प्रवेश करीत निवडणूक लढवली होती. तर विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकाची मते घेत दारुण पराभव झाल्यानंतर सांगोला तालुक्यात दीपक साळुंखे यांचे मोठं वर्चस्व असल्याचा त्यांचा दबदबा देखील संपुष्टात आला होता. तर महायुतीचे उमेदवार शहाजीबापू पाटील यांच्या पराभवाच्या कारणात दीपक साळुंखे हे भागीदार असल्याचं देखील म्हटलं गेलं. आता दीपक आबा साळुंखे हे भाजपात जाणार अशा चर्चा सुरू झालेल्या असतानाच भाजपच्याच माजी जिल्हाध्यक्षानं दीपक आबा साळुंखे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानं पवित्र लोकांचा पक्ष अशी शेखी मिरवणाऱ्या भाजपात दीपक आबा साळुंखे यांना प्रवेश दिला जाणार का अशी चर्चा देशमुख यांच्या पत्रकार परिषदेतील आरोपानंतर होऊ लागली आहे.